अकोले शहरातील अगस्ती कॉम्प्लेक्सजवळ अकोले बाजारतळ येथून आज सायंकाळी साडेपाच वाजल्याच्या दरम्यान एम एच सतरा बी सी सोळा बत्तीस या क्रमांकाची स्प्लेंडर प्लस कंपनीची मोटारसायकल चोरीला गेली आहे. धनंजय मच्छिंद्र झोळेकर यांची ही मोटारसायकल असून एक संशयित व्यक्ती मोटारसायकल घेऊन जाताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कुणाला एम एच सतरा बी सी सोळा बत्तीस या क्रमांकाची स्प्लेंडर प्लस गाडी दिसल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.